तर बघणाऱ्यांना बघू शकता, दोन हजार सव्वीसचं ब्रह्ममुहूर्त आहे. साडेबारा एक वाजले आता आणि जेवण करून चाललोय. आणि सहकारी मित्र माझे अनुज कुंभार आणि त्यांचे दोन सहकारी मित्र. तर सांगेल का रे शब्द शब्द आठवण आहे आता लय दिवसात लॉक करायला लागलोय मी, शब्द आठवण आहे.
शब्द आठवण आहे.
पण आमची अशी सुरुवात चांगली झाली कामातनं. एक सिनेमॅटिक आणि उगराट टायगरच्या अकाउंटवरून एक व्हिडिओ सोडलाय तुमच्यासाठी, धप्पा आहे ती. तुम्हा सर्वांना पण हॅपी न्यू इयर. चला भेटू सकाळी. ओके. तर बघणाऱ्यांना बघू शकता, नाश्त्याला आज आपल्याकडं उडीद वडा आणि इडली आहे. तर सुप्रभात आणि नवीन वर्षाची सुरुवात नवीन कपडे घालून आणि नवीन विचार घेऊन सुरुवात करणार आहे आपण. तर छोटू बघा आमचा छोटू पार्सल आणलं ही गाय घरी बनवलं नाही. तर नाश्ता करूया आणि दत्ताला जाऊया. गुरुवारनं सुरुवात झाली नवीन वर्षाची. तर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओके. इडली आणि उडीद वडा जरी पार्सल आणलं तरी घरी आमच्या मम्मीनं डोसा केलेला आहे. तर एक नंबर डोसा झालेला आहे. Okay.
One hour later.
तर बघणाऱ्यांना बघू शकता, वर्षाची सुरुवात गुरुवारनं झाली, त्यामुळं आपण दत्ताचा आज अभिषेक केला. संतोषला घेऊन आलतो, बघू शकताय. <laughs> काय म्हणतोय संतोष, कसं वाटलं येऊन?
बरं बरं वाटलं, म्हणजे मन प्रसन्न झालं.
मन प्रसन्न झालं असं? ओके. तर आज माझी सोडचिठ्ठी होणार आहे, तर मी अति खुश आहे आज. आणि आता कोर्टात जायचंय आपल्याला. कोर्टात जाऊ, वकील साहेब काय म्हणते ते बघूया आणि पंढरपूरला जाऊया. शेवटची सही असणार आहे आणि माझी सोडचिठ्ठी होणार आहे. तर कळवतो तुम्हाला. चला. तर पंढरपूर कोर्टात चाललोय. मॅडम दाढी बघून बसत होईल, कपडे बिपडे बघून, म्हणून वकिलांना सांगितले फॉर्मल कपडे घालून या आणि दाढी बिडी मस्तपैकी जरा क्लीन करा. पण दाढी काय आपण क्लीन करणार नाही, फक्त जरा फ्रेंच सरळ करू. ही स्टाईल जरा आता डिलीट मारूया. तर ओके.
मी परत लय प्रश्न विचारत बसतो म्हणून काय.
आता पण डोसकं खाल्लं असतं.
काय नाही, वीस लाख रुपये देऊ.
तुझ्या वागण्याचा होतोय त्रास. हे आपलं गाणं होतं नाही का, ह्या रेडिओवर लिहिलेलं होय ना?
चांगलं लिहिले तू. रिलीज कधी मग?
रिलीज आदर्श शिंदेला पैसे दिल्यावर गाणं म्हणायचं. <laughs>
तुझ्या तू म्हण की काय ते.
आयला माझा आवाज असला मी कसं म्हणू.
आरामाने की त्याला काय असतंय.
मग काय, कधी लिहिलं रे?
मी हे गाणं एक दोन आठवड्यात लिहिलंय बघ भाऊ.
बर.
आमची मम्मी आजी रडायला लागली नाही.
एवढं बेकार वागले ते.
अहो तीन महिन्यात कसला मा- मला कसलं वाटलं असलो लगीन केले, त्यात लव्ह मॅरेज आहे, असं झालंय माझ्यासोबत. मी तेव्हा लय खचली नाही, म्हणजे म्हणजे माझी चुकी कळत नव्हती ना, रेकॉर्डिंग हिन तीन ते सांगितली तुम्हाला मी.
अगं काय असं काय झालं दोघांमध्ये?
One nap later.
शाबाज भाई, दोन हजार सव्वीस मध्ये पण तुमच्याकडे मी फक्त पानच खायला येईल. ओके.
पैंतालीस रुपए प्राप्त हुए.
तर फरमानच्या मेडिकलमध्ये आलतो, मध आणि निव्या सॉफ्ट क्रीम घेतली. तर फरमान बिल करायला लागलाय. हॅपी न्यू इयर दादा. ओके. जेवण करून चालायला चाललोय आता आपण. दिवसाला पाच सात किलोमीटर चालायचं ध्येय आहे दोन हजार सव्वीसमध्ये आणि आज पाच किलोमीटर चाललोय नाही का. धावपळ पण होती तशी कोर्टात आज, त्यामुळं झालं असेल. पण जेवल्यानंतर आपण चालतोय नाही का. तर डेली लॉग येणार आहे नाही का. आता एक जानेवारी आज आहे, तर अं, दोन जानेवारीला सकाळी आठ वाजता लॉग बघायला मिळणार तुम्हाला एक जानेवारीचा. आणि ब्रह्ममुहूर्तापासून आपण लॉग तर चालू केला आहे, पण संपवला नव्हता, त्यामुळं म्हणलं आता चालता चालता लॉग तर संपवूया. आज काय कोर्टाचंच काम होतं, तारीख तशी पडलेली नाही का आज. तर अं, काय जणांना माहीत पण नसेल माझा कोर्टाचा विषय काय आहे ती. जवळच्या लोकांना माहिती आहे. दोन हजार तेवीसमध्ये डिसेंबर महिन्यात माझं लग्न झालं होतं आणि तीनच महिने आम्ही सोबत होतो. आत्ता दोन वर्षानंतर सोडी चिठ्ठी व्हायला लागली. डीपमध्ये सांगू पण शकत नाही नाही का, पण रियालिटी लपवत पण नाही मी आणि तिच्याबद्दल काय आपण काय बोलू पण शकत नाही. आता काय असेल ती रियालिटी आम्हाला दोघांनाच माहिती आहे आणि आमच्या घरच्यांना माहिती आहे, त्यामुळं बाकीचं काय बोलू शकत नाही. काय काय जणांच्या नशिबात होत असते त्या अशा गोष्टी आणि मी लय सावरलोय त्यातनं. <laughs> तर दोन हजार सव्वीसमध्ये पण तसा स्टेबल राहून आणि पूर्णतः निर्व्यसनी राहून स्वतःला सिद्ध करण्याचा चान्स स्वतःलाच देतोय. निर्णय चुकते, माणूस आहे म्हणल्यावर निर्णय चुकला माझा पण. आणि नवीन वर्षानिमित्त काही ध्येय पण ठरवलेत, ते आपल्याला पूर्ण करायचे आहेत नाही का. आणि बोलून नाही दाखवणार तुम्हाला, फरक जाणवलंच नाही का. तर बघू ह्या दोन हजार सव्वीसमध्ये आपण स्वप्नपूर्तीच्या किती जवळ जातोय. तर अजून एकदा तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हॅपी न्यू इयर. आणि दररोज लॉग येणार आहे, दररोज लॉग बघा.
एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. मरत्या रात्री. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर जाऊया आता घरी. चला आता, बाय बाय, टाटा.